नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती शहरात फेक वेडिंग पार्टीच्या नावाने युवक युवतीसह अल्पवयीन मुला मुलींना आयोजकांनी केले होते आमंत्रित. आत दारूचा पुरवठा होत असल्याचे उघड. मुला मुलींना ड्रग पुरविले होते का याची चौकशी करीत आहे. ACP Jaydatt भवर यांची प्रतिक्रिया. 70 ते 80 मुलांना पोलिसांनी घेतले ताब्यात. वैद्यकीय चाचणीला 2 पोलीस व्हॅनमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयात रवाना. घटनास्थळी अनेक पोलीस अधिकारीसह QRT police दाखल. शंकरनगर रोडवरील एरिया 91 रेस्ट्रो बारच्या समोर शेकडो बग्यांची गर्दी. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
आज या ठिकाणी रेस्टो 91 बार, गोपनीय माहिती आमच्या क्राईम ब्रांचला अशी मिळाली की या ठिकाणी जवळपास 100च्या आसपास मुलं मुली एका पार्टीचं आयोजन केलं आहे, फेक वेडिंग पार्टीचं. त्या ठिकाणी त्यांना अंडरेज लोकांना लिकर सर्व केलं जात आहे. गोपनीय माहिती अशी मिळाली होती, त्यानुसार या ठिकाणी रेड करण्यात आली. तर जवळपास एक 70 ते 80 मुलांना आम्ही रेस्क्यू केलेला आहे. त्यांचं आपण मेडिकल करत आहोत. या ठिकाणी घटनास्थळावरून आपण फुटेज जप्त करत आहोत आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. पोलीस स्टेशन राजापेठ या ठिकाणी आपण आयोजक आणि बार मालक यांच्यावर गुन्हा दाखल करत आहोत.
आतमध्ये आपण केला.
या ठिकाणी आम्हाला सुरुवातीला असं आढळून आलं की त्या ठिकाणी अल्पवयीन मुलं पण आहेत काही आणि काही मेजर पण आहेत, तर त्यांना लिकर सर्व केलं जात आहे. काही त्यांना ड्रग्ज वगैरे दिले होते का याची पण आम्हाला या ठिकाणी चाचणी करायची आहे. त्यानुसार त्यांचं आपण व्हिक्टीमचं मेडिकल करून घेत आहोत आणि पुढची कारवाई कायदेशीर करण्यात येईल.
चक्कर मार के थोड़ा चक्कर. चक्कर मार के चक्कर.